गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यात अवैध धंद्यांना ऊत आला असून गडहिंग्लज शहरातही चोऱ्यांसह लॉज कॅफेमध्ये अश्लील चाळे चालू असल्याची माहिती मिळत आहे. तसेच पोलिसांचा शहरात धाक नसल्याची परिस्थिती निर्माण झाली असून त्यामुळे शिवसेना ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने जिल्हाप्रमुख सुनील शेंद्रे यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय पोलीस अधीक्षक रामदास इंगवले यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. तसेच शांतताप्रिय आणि सुसंस्कृत असलेल्या गडहिंग्लज शहराला कुठेही बाधा येणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने जन आंदोलन उभे करू असा इशारा निवेदनाद्वारे ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उपविभागीय पोलीस अधीक्षक रामदास इंगवले यांना.
आपल्याला कानावर घालण्यासाठी आलो. आपण पूर्वी पण इथं काम केलं. आम्ही जो आलोय हे डीवायएसपी ऑफिसला आलो. इंगवले साहेब आहेत, ह्याच्यानंतर कोणतरी होतील किंवा ह्याच्या आधी कोणीतरी आलेले असतील, हे सगळेजण या गोष्टीमध्ये सामील आहेत. त्याला कारण असं आहे की आज गडहिंग्लज, आजरा, चंदगडला पूर्वी आपण काम केलेला होता, हे एका दिवसात काही घडलेलं नाही. चोऱ्या होतात, हे आत्ता चोऱ्या सुरू झाल्या. मटक्याचा विषय हा पूर्वीपासून आहे. गांजा तुम्ही म्हणता इथं दुंडग्यामध्ये गांजा शेती होती, दुंडग्याची गांजाची शेती येऊन कोल्हापूरवाल्यांनी पकडली, कुठं हेब्बाळमध्ये, हेब्बाळ इथं माहीत नव्हतं. याचा अर्थ पोलीस स्टेशननं ज्या वेळेला दुर्लक्ष करत जाते त्यावेळेला हे प्रकार वाढत चालले. एका दिवसामध्ये हे काही घडलेले नाही. आणि काय व्हायला लागले, पोलीस स्टेशनला एजंट बसवले. म्हणजे मगाशी आमच्या पदाधिकाऱ्यांनी काही उल्लेख केला, ठराविक पक्षातली ठराविक लोक आली की कामं होतात, असं काहीतरी जो प्रकार चाललाय, त्यामुळं हळूहळू हे वाढत चाललंय. चोरांचं सुद्धा एवढं धैर्य वाढते. आज गडहिंग्लजला जर काय रिव्हॉल्वर घेऊन कोणतरी येत असेल तर आपला बिहार होतोय काय वाटतंय, वाटायला लागलंय. आज इथे एज्युकेशनची एवढी सगळ्या संस्था आहेत, वेगवेगळ्या भागातली मुलं आहेत, आणि त्यामुळं पोलीस स्टेशननं तिन्ही पण किंवा चारही पोलीस स्टेशनने या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यामुळे हे प्रकार वाढायला लागले. आम्ही आपल्याकडे निवेदन घेऊन आलो. निवेदनामध्ये बऱ्याचशा बाबी आहेत, ह्या वैयक्तिक मांडलेल्या सोडून आम्ही काही आपल्याला देतो. पण हा प्रकार जर काही सुरू झाला राहिला तर गडहिंग्लजमध्ये विभागात कधीही अशा पद्धतीचा प्रकार झालेला नव्हता. पक्षाच्या वतीनं आम्ही मोठं आंदोलन घेऊ.